नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. अतिशय सुंदर अशी ही वीण आहे. विणायला पण ही वीण खूप सोपी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते. खूप भरगच्च अशी ही वीण आहे आणि ही वीण जास्त सैल सुद्धा होत नाही. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे जे दोन टाके आहेत त्यातला दुसरा टाका पहिल्यांदा याप्रमाणे पाठीमागून सुलट विणायचा याप्रमाणे. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो पुढून सुलट विणायचा आणि हे दोनही टाके काढून टाकायचे. हेच रिपिटेशन एजिंगचा टाका येईपर्यंत विणायचं आहे. हे पहा, दोन टाक्यांमधला दुसरा टाका पहिल्यांदा पाठीमागून विणायचा, त्यानंतर पहिला टाका पुढून विणायचा आणि हे दोनही टाके काढून टाकायचे. दुसरा टाका पाठीमागून सुलट विणायचा, पहिला टाका पुढून सुलट विणायचा. दुसरा टाका पाठीमागून सुलट विणायचा, पहिला टाका पुढून सुलट विणायचा आणि दोनही टाके काढून टाकायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक टाका उलट विणायचा. यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे जे दोन टाके आहेत त्यातला हा दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका उलट विणायचा आणि हे दोन्ही टाके सुईवरून काढून टाकायचे. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. हे पहा, पहिल्यांदा दुसरा टाका उलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका विणायचा, दोनही टाके काढून टाकायचे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. दुसरा पहिल्यांदा उलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका उलट विणायचा आणि हे दोन टाके काढून टाकायचे. रिपिटेशन संपल्यानंतर हा एक टाका जो आहे तो उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. हे पहा, अतिशय सुंदर अशी ही वीण आहे. विणायला तर सोपी आहेच, दिसते पण खूप छान, लक्षात ठेवायला पण ही वीण सोपी आहे. तुम्ही कुठल्याही स्वेटरसाठी, हेडबँडसाठी, टोपीसाठी वापरू शकता. इव्हन ही बॉर्डरसुद्धा म्हणून चांगली दिसते. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे, लवकर विणून होते. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.